I News.
Saswad जिल्हा पुणे येथे श्री संत सोपानदेव संजीवन समाधी मंदिर प्रांगण व पालखी तळ येथे मोठ्या उत्साहात पार पडलेल्या श्री जगद्गुरू तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा प्रित्यर्थ अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथा पारायण सोहळा संपन्न झाला असून satana, साक्री, मालेगाव, देवळा, चांदवड तालुक्यासह नाशिक व धुळे जिल्ह्यातून संतश्रेष्ठ सोपानदेवांना सातशे अठ्ठावीस वर्षांनंतर प्रथमच मांडे महाप्रसादाचे उपस्थित हजारो भाविकांना भोजन देण्यात आले. आळंदी देवाची येथील श्री हबप गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली कदम छोटी माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्यदिव्य ऐतिहासिक कार्यक्रम झाला असून ज्यांनी मांडे प्रसाद दिला त्यांच्या हस्ते संत सोपानदेव संजीवन समाधीवर अभिषेक पूजन करण्यात आले असून गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली यांच्या हस्ते मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित लाखो वारकरी यांनी श्री क्षेत्र देहू येथून हेलिकॉप्टरद्वारे प्रथमच सासवड येथे आणलेल्या संत तुकाराम महाराज यांच्या पवित्र पादुकांचे दर्शन घेतले. उत्सवादरम्यान पहाटे काकडा, सकाळी संगीत गाथा, प्रवचन, श्री तुकाराम महाराज जीवन चरित्र कथा, पारायण, सायंकाळी हरिपाठ व महाराष्ट्रातील नामवंत महाराजांचे कीर्तन, भजनानंतर रात्री महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. कृष्णाई प्रतिष्ठान जायखेडा, वैराग्यमूर्ती तुकाराम बाबा प्रतिष्ठान गोराणे, श्री क्षेत्र भीमाशंकर येथील वारकरी संप्रदायातील भाविकांनी नाशिक, धुळे जिल्हा व तालुक्यातील गावांमधून पंचवीस हजाराच्या पुढे मांडे प्रसाद म्हणून स्वखर्चाने वाहनांद्वारे श्री संत सोपानदेव मंदिर सासवड येथे पोहोच केल्या होत्या. श्री संत सोपानदेव समाधी संस्थान सासवड, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान देहू, श्री भंडारा डोंगर दशमी उत्सव मावळ, श्री जगद्गुरू तुकोबाराय सेवाभावी ट्रस्ट पुणे यांच्या वतीने मांडे प्रसाद ज्यांनी बनवून पोहोच केला त्यांना सप्ताहाचे मुख्य प्रणेते गुरुवर्य हबप श्री ज्ञानेश्वर माऊली कदम, छोटे माऊली, आळंदी यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी नाशिक, धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील आलेल्या शेकडो भाविकांनी गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली यांच्याकडून अनुग्रह घेतला. या आगळ्या वेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण धार्मिक सोहळ्याचा लाभ घेऊन भाविकांनी परतीच्या मार्गाने हिंदवी स्वराज्याचे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचे जन्मस्थान किल्ले पुरंदर, जेजुरी, देहू आळंदी, भीमाशंकर, लेण्याद्री, ओझर येथील गणपती यांचे दर्शन घेऊन सुखरूप घरी पोहोचले. संत सोपानदेव यांना समाधीस्थ होऊन सातशे अठ्ठावीस वर्षे झाले आहेत. त्यावेळेस अशा प्रकारचे मांडे भोजन झाले होते. त्यानंतर एवढ्या वर्षाच्या विक्रमानंतर या सासवड नगरीत जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराय यांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त होत असलेल्या ऐतिहासिक सप्ताह कार्यक्रमात अशा प्रकारचे मांडे भोजन झाल्याने अत्यंत गौरवास्पद अभिमानाची बाब आहे. गुरुवर्य हबप ज्ञानेश्वर माऊली कदम, छोटे माऊली, आळंदी.
थांबा, थांबा. हा. रामकृष्ण हरी. प्रयाणकाळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तो सकळांचा जीवलग सोयरा. श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेव वैकुंठ गमन सोहळा चोवीस मे दोन हजार चोवीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस भव्य दिव्य गाथापरायण सासवड श्री संत सोपानदेव नगरी सासवड येथे माऊलींच्या पालखी तळावर संपन्न होत आहे. या निमित्ताने इथे भाविकांसाठी आज तीस तीस पाच दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी साक्री तालुक्यातून, satana तालुक्यातून, देवळा तालुक्यातून, चांदवड तालुक्यातून आणि मालेगाव तालुक्यातून धुळे नाशिक जिल्ह्यातील भाविकांनी पंचवीस हजार मांडे आपल्या पुणे जिल्ह्याच्या सोपानदेवांना दिलेले आहेत. संत सोपानदेवांना समाधिस्थ होऊन यावर्षी सातशे अठ्ठावीस वर्ष झाले, पण गेली सातशे अठ्ठावीस वर्षात एवढं मोठं मांड्याचं जेवण या गावात कधीही झालेलं नाही. आणि म्हणून या चार पाच तालुक्यातल्या भाविकांनी स्वतःच्या घरी मांडे बनवले आणि रातोरात ही मंडळी आपल्या वाहनाने इथं घेऊन आली. समस्त जगद्गुरु तुकाराम महाराज सेवाभावी ट्रस्ट सासवड, श्री संत सोपानदेव महाराज संस्थान सासवड, श्री जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान पुणे आणि श्री भंडारा डोंगर दशमी उत्सव समिती मावळ सर्वांच्या वतीने समस्त साक्री तालुका, देवळा तालुका, satana तालुका, मालेगाव तालुका आणि चांदवड तालुका सर्वांचं हार्दिक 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 अभिनंदन. रामकृष्ण हरी.
आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा, कारण या टप्प्यानंतरच आपल्या आयुष्याची योग्य दिशा ठरत असते. त्यामुळे दहावीची परीक्षा झाली की विद्यार्थी आणि पालक यांच्या मनात पुढे काय करायचं हा प्रश्न सुरू होतो. पण अशा वेळीस पॉलिटेक्निक हा एक उत्तम करिअर पर्याय नक्कीच ठरू शकतो. प्रत्येक वेळेस पालक आणि विद्यार्थी यांच्या मनात करिअरची निवड करताना आपला मुलगा किंवा मुलगी यशस्वी होऊन सुखी आनंदाने जीवन कसा जगेल असा विचार असतो. अशा वेळेस ज्या करिअरमध्ये जास्त संधी आहेत असे पर्याय पालक शोधत असतात. लोकसंख्या विस्तार, औद्योगिक विकास, तंत्रज्ञानात होणारे बदल, सामाजिक आणि आर्थिक घडामोडी, जागतिकीकरण यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत. तंत्रज्ञानाच्या या विकासामुळे सर्वच क्षेत्रात प्रगतीचे वारे वाहताना दिसत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या समोर संधीची अनेक दालनं उपलब्ध आहेत. दहावीनंतर अभियंता किंवा इंजिनियर हे करिअर पूर्वीपासून अनेक विद्यार्थी आणि पालकांना माहीत आहे. पॉली म्हणजे अनेक आणि टेक्निक म्हणजे तंत्रशिक्षण शाखा. याचा एकत्रित अर्थ म्हणजे तंत्रशिक्षण शाखांचे अभियंता म्हणजेच इंजिनियर घडवणारे करिअर म्हणजेच पॉलिटेक्निक. महाराष्ट्रात पॉलिटेक्निक अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्यातर्फे राबवले जातात आणि तंत्रशिक्षण संचालनालय प्रवेशासाठी मार्गदर्शन करते आणि प्रवेश प्रक्रिया केंद्रीभूत पद्धतीने राबवली जाते. राज्यातील सर्व पॉलिटेक्निक महाविद्यालयं या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सहभागी होतात. महाराष्ट्रात सत्तर शाखांमधून इंजिनिअरिंग डिप्लोमाचे शिक्षण घेता येते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात चारशे महाविद्यालये असून पहिल्या वर्षाच्या प्रवेशासाठी एक लाख बारा हजार जागा उपलब्ध आहेत. यामध्ये सत्तर टक्के जागा या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात, तर तीस टक्के जागा या इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात. तंत्रशिक्षणात होणारा विस्तार आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे नक्की कोणत्या ब्रांचला स्कोप आहे, इंजिनियर झाल्यानंतर आपलं उच्च शिक्षण, स्वयंरोजगार, नोकऱ्या यासाठी आपण काय करू शकतो आणि आजच्या युगात नक्की कोणत्या ब्रांचची आपण निवड करावी याबाबत जाणून घेऊया. तंत्रशिक्षणात अनेक शाखा आहेत, पण यात मदर ब्रँचेस म्हणून civil engineering, electrical engineering, mechanical engineering या शाखा ओळखल्या जातात आणि या शाखा नेहमीच चांगला जॉब आणि करिअरची चांगली संधी देतात. पण सध्याच्या युगात तंत्रशिक्षणात होणारे बदल आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे अनेक शाखासुद्धा निर्माण झालेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने computer technology, information technology, robotics, mechatronics, त्याचबरोबर interior design and decoration and dress designing यासुद्धा महत्त्वाच्या शाखा आहेत.
पण कुठल्याही शाखेची निवड केल्यानंतर आपली आवड, आपलं पुढचं ध्येय, आपली आर्थिक परिस्थिती याचा विचार आपण केला पाहिजे आणि सध्याच्या युगात नक्की कशाला मागणी आहे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. डिप्लोमा इंजिनिअरिंग केल्यानंतर आपल्यासाठी नोकरीच्या विविध संधी आहेत. केंद्र सरकार आधारित उद्योग समूहात इंडियन रेल्वे, एच एल, भाभा अणुविज्ञान संशोधन केंद्र, सार्वजनिक बांधकाम खाते यात नोकरीची संधी आहे. त्याचबरोबर राज्य शासन आधारित उद्योग समूहांमध्ये परिवहन मंडळ, R T O, junior engineering, नगरपालिका, महानगरपालिका, जलसंपदा विभाग यात सुद्धा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते. त्याचबरोबर खाजगी कंपन्या यामध्ये L and T, Siemens, A B B, Tata, T C S, Infosys अशा अनेक नामवंत कंपन्यांमध्ये कॅम्पस प्लेसमेंट अथवा ऑफलाईन प्लेसमेंटद्वारा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते. उच्च शिक्षणासाठी दहा टक्के जागा उपलब्ध असतात. यात आपल्याला अनेक सर्टिफिकेट कोर्सेससुद्धा अवेलेबल आहेत. यामध्ये आपण बी ई आणि बी टेकसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर स्वयंरोजगारासाठी आपण प्रशिक्षण घेऊन आणि मार्केट सर्व्हे करून आपला स्वतःचा रोजगार, आपला स्वतःचा व्यवसायसुद्धा नक्कीच सुरू करू शकतो. यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात असतो, तो म्हणजे योग्य कॉलेजची निवड कशी करायची. मला वाटतं की कॉलेजची निवड ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यामुळेच आपले उत्कृष्ट करिअर घडते. त्यासाठी आपण कॉलेजची स्थापना आणि किती विद्यार्थी इंजिनियर घडवले, कॉलेजचा असलेला स्टाफ, त्यांचे शिक्षण, अनुभव, त्यांचे प्रोफाईल, त्यानंतर कॉलेजमध्ये होत असलेल्या इतर ॲक्टिव्हिटीज, त्या कार्यक्रमांची माहिती, कॉलेजमध्ये उपलब्ध असलेले मशीन्स, उपकरणं, त्यानंतर प्लेसमेंटचे मागच्या तीन वर्षांचे रेकॉर्ड आणि माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचं मत आणि मार्गदर्शन घ्यायला काहीच हरकत नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही करिअरची निवड केल्यानंतर विद्यार्थी हा सुजाण असला पाहिजे. त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी, आत्मविश्वास, चौकस नजर या गोष्टींची जोड देणंसुद्धा आवश्यक आहे. चला तर मग इंजिनियर होऊया, देश विकासासाठी योगदान देऊया. जय किसान, जय जवान, जय तंत्रज्ञान.
शर्ट कसा आहे?
तो शर्ट नाही, स्वेट शर्ट आहे, पण बेस्ट आहे बरं का. बेस्ट वातावरण आहे.
हे बघ, हे मी न्यू वॉच घेतलं, कसं आहे?
एकदम बेस्ट. बेस्ट पेन आहे.
काय रे, तू नेहमी नेहमी बेस्ट बेस्ट म्हणत असतोस. हे बेस्ट म्हणजे नेमकं काय?
बेस्ट म्हणजे नेमकं काय? बेस्ट म्हणजे श्री नेमिनाथ जैन संस्थेचं S H H J B polytechnic college, जी बेचाळीस वर्षांपासून कार्यरत आहे, जे की एन बी ए नामांकन प्राप्त आहे. या कॉलेजला एक्सलंट ग्रेड मिळाले एम एस बी टी यांच्याकडून मॉनिटरिंग करता. या कॉलेजमध्ये बेस्ट कोर्सेस अवेलेबल आहे, जसे की civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication engineering, interior designing and decoration, dress designing and manufacturing. Best polytechnic college award मिळाला आहे I S T E Maharashtra and Goa section कडून.
बेस्ट प्रोजेक्ट गायडन्स आणि प्रत्येक वर्षी दीडशेपेक्षा जास्त प्लेसमेंट्स.